आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
पुणे बेंगलोर महामार्गावर कराडजवळ सहा पदरीकरणाअंतर्गत सुरू असलेल्या युनिक उड्डाणपुलासाठी सेगमेंट बसवण्याचे काम सध्या गतीने सुरू आहे. कोल्हापूर नाका येथील तीव्र वळणाच्या दोन गाळ्यावर सेगमेंट बसले आहेत. ढेबेवाडी फाट्यावर 20 नोव्हेंबर 2023 रोजी पिलर क्रमांक 52पासून सेगमेंट बसवण्यास प्रारंभ झाला होता. ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाका दरम्यान 33 पिलरवर 424 सेगमेंट बसल्याने 32 गाळे तयार झाले आहेत. यामध्ये 40 मीटरचे 24 तर 31 मीटरचे 4 व 30 मीटरच्या 4 गाळ्यांचा समावेश आहे. त्यामुळे या ठिकाणी 1204 मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. आता या ठिकाणी कोल्हापूर नाक्यावर 7 पिलरवरील काम बाकी आहे. आपण पाहू शकता आज घेतलेल्या या व्हिडिओमध्ये कोल्हापूर नाक्यावरील सुरू असलेल्या कामाची ताजी दृश्य. पुलाच्या एकूण 92 पिलरवरील सर्व सेगमेंट बसवण्याचे काम एप्रिल अखेर पूर्ण करण्यात येणार असल्याचे DP Jain कंपनीच्या वतीने सांगण्यात आले.